नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण रव्यापासून गोड जाळीदार पॅनकेक कसा बनवायचा पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कप रवा घेतला, त्यामध्ये अर्धा कप दही टाकायचं आणि हे दोन्ही आता मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये तूप टाकायचं. इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही टाकू शकता. तूप टाकल्यानंतर परत हे आता मिक्स करायचं. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की आता यामध्ये बारीक दळलेली साखर टाकायची. इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे साखर थोडीशी कमी जास्त टाकू शकता. साखर टाकून मिक्स केलं. आता यामध्ये कोमट दूध टाकायचं. एकाच वेळी जास्त दूध नाही टाकायचं, लागेल त्याप्रमाणे थोडं थोडं करत दूध टाकून आपल्याला बॅटर बनवायचं आहे. प्लेन असं बॅटर तयार करायचं. अशा प्रकारे थोडंसं घट्टसर बॅटर तयार करून दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं. पंधरा मिनिटानंतर आता यामध्ये चेरी टाकायची. तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. Essence, baking soda, baking powder, चिमूटभर मीठ टाकायचं आणि हे सर्व आता मिक्स करायचं. सर्व छान फेटून व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर बॅटर थोडंसं घट्ट झालं की आता यामध्ये परत थोडंसं दूध टाकायचं आणि परत हे छान असं हलवून घ्यायचं. इथे मी सर्व व्यवस्थित असं मिक्स केलं आणि त्यानंतर दोन मिनिट फेटून घेतलं. तवा ठेवलाय गरम व्हायला, त्यावरती तूप टाकायचं आणि थोडंसं पसरवून घ्यायचं. तयार बॅटर आता यावरती टाकायचं आहे आणि हलक्या हाताने बॅटर टाकत आपल्याला पसरवायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये पॅनकेक तयार करू शकता. इथे मी अशा प्रकारे पॅनकेक बनवलेला आहे. आता यावरती गार्निशिंगसाठी मी चेरी टाकणार आहे. पॅनकेक आपला छान कलरफुल दिसतो चेरीमुळे. तुम्ही चेरीऐवजी ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. खालच्या साईडने एक ते दोन मिनिटानंतर पॅनकेक भाजला की मग पलटी करायचा. तुम्ही बघू शकता किती छान सोनेरी रंग आलेला आहे. आता साईडनीही तूप सोडायचं आणि दोन्ही साईडनी छान असा भाजून घ्यायचा.